माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे द ग तटकरे महाविद्यालय आणि अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय माणगाव रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी साडेसहा वाजता इफ्तार पार्टीचे आयोजन द ग तटकरे महाविद्यालयाच्या भव्य प्रांगणात करण्यात आले. सध्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र रमजान महिना सुरू असून या महिन्यात मुस्लिम बांधव पहाटे लवकर रोजा करतात आणि सायंकाळी सूर्यास्तानंतर हा रोजा सोडला जातो, त्यास इफ्तारी असे म्हणतात. या पवित्र रमजानच्या महिन्यात माणगाव तालुक्यातील व पंचक्रोशीतील मुस्लिम बांधवांना एकत्र आणण्याचे काम ॲडव्होकेट राजीव अशोक साबळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी केले. ही परंपरा लोकनेते माजी आमदार अशोकदादा साबळे यांनी सुरू केली होती. त्यानिमित्ताने नेहमीच माणगावमध्ये सर्व धर्मातील सामाजिक सद्भावना वृद्धिंगत करण्यासाठी त्यांनी सदैव प्राधान्य दिले होते. त्यांचा हा सामाजिक सद्भावनेचा आणि धार्मिक ऐक्याचा समृद्ध वारसा आणि वसा त्यांचे सुपुत्र ॲडव्होकेट राजीव साबळे हे मागील दहा वर्षांपासून सातत्याने जपत आहेत. या कार्यक्रमास माणगाव नगरपंचायत हद्दीतील तसेच तालुक्यातील मोरबा, निजामपूर, गोरेगाव, दहिवली, लोणशी, साई, नांदवी, हडकोली, मांजरोणे आदी गावातील हिंदू मुस्लिम बांधव इफ्तार पार्टीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी उपस्थित मुस्लिम बांधवांचे मनपूर्वक स्वागत केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, प्रमोद घोसाळकर, माणगाव नगरपंचायतीचे नगराध्यक्ष ज्ञानदेवजी पवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता, शौकत रोहकर, ॲडव्होकेट महेंद्र मानकर, यासीन परदेशी, संजय अण्णा साबळे, कृष्णाभाई गांधी, नितीन बामगुडे, नरेंद्र गायकवाड, ॲडव्होकेट विनोद घायाळ, डॉक्टर आबासाहेब पाटणकर तसेच परिसरातील नामांकित वकील, डॉक्टर, बांधकाम व्यावसायिक, व्यापारी वर्ग, नगरसेवक आणि नागरिक शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते.